ए, बघा काय आणलंय.
Happy birthday.
Wish you many many happy returns of the day.
मौत नाही ना? बरोबर द्या.
ती वरती ठेवलेला किडा आण जरा.
द्या.
Wish you many many happy returns of the day.
So sweet, so creative.
तुम Jio फक्त पंच्याहत्तर वर्ष. का सांगतो तुला, असंच असंच तुझं तारुण्य टिकून पंच्याहत्तर वर्ष जग, असंच लोकांनी आनंद दे आणि असं लोकांनी काय छळ नकोस. सकाळी उठल्यावर रात्री झोपूस तर त्यासनी दुःख त्रास काय देऊ नकोस.
बरं बरं,
त्यांच्या अंग नरड्यावर पाय दे, त्यांच्या नरड्यावर पाय देऊन उभार, उभारून झीक चालते, कारण मानसिक त्रास काय देऊ नकोस.
हा.
तुला ह्या लक्ष लक्ष कोटी कोटी वाढदिवसाच्या शुभेच्छा.
अरे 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 अरे, thank you so much, thank
शुभेच्छुक साधा सुद्धा एक पलीकडच्या ग्रुपमधला गरीब माणूस.
राम, आज तरी माफ करा मला.
साधा सुद्धा एक पलीकडच्या ग्रुप मधला गरीब माणूस.
Thank you, thank you.
साधा सुद्धा एक पलीकडच्या ग्रुप मधला गरीब माणूस.
रसिका हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.